नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अवघ्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झाल्या आणि एकंदरीतच त्याच विषयी आज आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत राम पातकर असणार आहेत, भाजप नेते. खरं तर त्यांनी याविषयी जे आहे ते आक्षेप घेतलाय आणि निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात यावा असं पत्र जे आहे ते आयोगाला दिलंय. खरं तर कालच आपण पाहिलं तर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये तारखा असतील, आचारसंहिता असेल, या तारखा ज्या आहेत त्या डिक्लेअर झाल्या होत्या. परंतु काय नेमका आक्षेप आहे आणि काय नेमका निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी जी आहे ते राम पातकर करताय, आपण स्वतः त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. कालच आपण पाहिलं तर पत्रकार परिषद झाली निवडणूक आयोगाची आणि त्यामध्ये दोन तारीख ही डिक्लेअर करण्यात आली, परंतु आपण पत्रव्यवहार केला आज आणि आयोगाला निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली. काय नेमकं हे कारण आहे?
पहिल्यांदा मी राज्य निवडणूक आयोगाला धन्यवाद देतो की त्यांनी निवडणुका जाहीर केल्या. गेली पाच वर्ष निवडणुका होत नव्हत्या, तर त्या त्यांनी जाहीर केल्या, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु जाहीर करताना मंगळवार दोन डिसेंबर ही तारीख जाहीर केली. एक तर त्यांनी अगोदर जाहीर केली असती तरी चालली असती, म्हणजे मी काय पुढे ढकला सांगत नाही. मी एकच मागणी केली की मंगळवार ऑड डेच्या ऐवजी सुट्टीचा दिवस म्हणजे संडेला निवडणुका जाहीर कराव्यात. कारण बदलापूर हे मुंबई आणि पुण्यात मधीत असल्यामुळे लोक, बरीचशी लोक ही मुंबईला सर्व्हिसला जातात आणि पुण्याला जातात सर्व्हिसला, आणि त्यामुळे सध्या तुम्हाला माहिती आहे ट्रेन लेट होतात, ट्रॅफिक जाम होतो. त्यामुळे मतदारात म्हणजे मतदानाची जर प्रमाण वाढवायचं असेल, पर्सेंटेज वाढवत असेल तर तो संडेला घेतला तर तो सोयीचा दिवस आहे. माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी नजीकचा जो संडे असेल, रविवार, तो सात तारीख आहे, त्या सात तारखेला निवडणुका घ्याव्यात किंवा अगोदरचा असेल संडे त्या दिवशी घ्याव्यात, असं आमचं काही म्हणणं नाही आहे. पण निवडणुका ह्या संडेच्या दिवशी घेतला तर निवडणुकीचं पर्सेंटेज नक्की वाढेल. मी अनेक वर्ष नगरपालिकेला निवडणुकीला तोंड देतोय, मला अनुभव आहे. तर त्यामुळे निवडणूक आयोगाला विनंती आहे की आपण सुट्टीच्या दिवशी म्हणजे संडेला साधारण निवडणुका सात तारखेला घेतली तरी हरकत नाही. मी तशा पद्धतीचं पत्र निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. मी बाय फेसबुकवरून पण पाठवलेलं आहे, ट्विटही केलेलं आहे आणि मेलही केलेला आहे. आणि निवडणूक आयोगा मला असं वाटतं की याच्यावरती विचार करेल आणि निर्णय घेईल.
नक्कीच. आपण पाहतोय की दोन दिवसा अगोदर महाविकास आघाडी असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांनी एक मोर्चा घेतला किंवा एक त्यांनी एक भाषण केलं, त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की बोगस मतदार आहेत किंवा एकंदरीत आपण पाहतो की दोबार मतदार आहेत. तर तो विषय जो आहे सध्या गाजतोय, तुम्ही या विषयाकडे कसे पाहताय? कारण निवडणूक आयोगाला देखील काल प्रश्न विचारण्यात आले पत्रकारांकडून, तर त्यांनीही मान्य केलं की अनेक ठिकाणी असं बोगस मतदारांचं पाहायला मिळतंय. तर तुम्ही ॲज अ एक विश्लेषक, ॲज अ एक अभ्यासक म्हणून कशा प्रकारे पाहता?
स्वातंत्र्य झाल्यानंतर निवडणुका होत आहेत.
आज मतदारांमध्ये म्हणजे मतदार याद्यांमध्ये घोळ आहे तो आजचा नाहीये आणि ती पण बनवणाऱ्या ज्या याद्या आहेत ती पण माणसंच आहेत. आणि आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार मतदार याद्या बनवणं फार कठीण आहे. आणि अशा पद्धतीमध्ये की ज्या मतदार याद्या झालेल्या आहेत आणि शहराच्या हद्दीतलेच मतदार एकमेकाकडे गेले असतील तर ते मतदारच आहेत ना, मतदानच करणार आहेत. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये घोळ जरी असला, चुकीच्या पद्धतीने नावं इकडे तिकडे गेली जरी असली, वार्डाची दुसऱ्या वार्डात गेली असेल तरी नगराध्यक्ष हा जनतेमधून येणार आहे, तो मतदान करणार आहे, तो एक भाग झाला. दुसरं मला आठवतं, नंदलाल म्हणून एक एक अतिशय कडक अधिकारी होता राज्य निवडणूक आयोगाचा. त्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या आणि मी त्यांना भेटलो, मी त्यांना पुराव्यानिशी पटवून दिलं की बघा इकडचे तिकडे मतदार गेलेले आहेत. ते म्हणाले, पातकर साहेब निवडणुका पाहिजेत का नको? निवडणुका तर झाल्याच पाहिजेत ना, निवडणुकाला सामोरं तर गेलंच पाहिजे. मतदार हे शेवटी भारत देशाचेच नागरिक आहेत, इकडचे किंवा तिकडचे मतदार कुठेही असू शकतात. पण माझं तसं म्हणणं नाही, मतदार याद्या अपडेट झाल्या पाहिजेत, ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, हा भाग तर बरोबरच आहे. परंतु आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याला आपण तोंड देण्याची आवश्यकता आहे. आणि फक्त एकच माझी मागणी होती की ती मत निवडणुका ह्या सुट्टीच्या दिवशी घ्यावा, हीच माझी मागणी.
सध्या आपण पाहतोय की महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आहे, परंतु बदलापूर शहरात समीकरणं जी आहेत ती आपल्याला वेगळी पाहायला मिळते. इकडे बीजेपीने राष्ट्रवादी काँग्रेससोबत जरी हातमिळवणी केली असेल तरी शिवसेना मात्र एकला चलोवरतीच कायम आहे. काय वाटतं नेमकं का असं झालं? अनेक अभ्यासक म्हणून काय वाटतं की का बदलापूर शहरात ही दुहेरी फट निर्माण झाली
असं आहे की केंद्रामध्ये महायुती सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे आणि बदलापूरमध्ये महायुती सरकार आहे. अजून कुठे वेळ गेलेली आहे? आता बोलणी होतील, काही वरच्या लेवल जो निर्णय येईल तो अंतिम असणार आहे
आहे? युती होण्याचे संकेत आहेत अजूनही?
असं शक्यता आहे. मला असं वाटतं की युती होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी प्रयत्न होतील. नाही झालं तर याच्या अगोदरही मैत्रीपूर्ण लढती झालेल्याच आहेत, अनेक निवडणुका मैत्रीपूर्ण लढती झालेल्या आहेत. आता जो कौल देतील तो मान्य करायला लागेल. आणि अशा म्हणजे तुमचं असं म्हटलं की आम्ही फ्रेंडली फाईट होईल, पण मला असं वाटत नाही अजूनही आपण प्री मॅच्युअर्ड स्टेटमेंट आहे, अजून वरच्या लेवलचा काही निर्णय झालेला नाही, वरचा निर्णय येईल आणि त्याप्रमाणे पक्ष चालेल. मला असं वाटतं की आता मी असं ऐकलं की शिवसेनेने सांगितलं की आम्ही एकला चलो करू, त्यांच्या वरच्या लोकांचं काही स्टेटमेंट अजून आलेलं नाही, पण दोघांनी दोन पावलं चालून मागे येऊन आपण आता दोन्हीकडे सत्तेत आहोत, केंद्रात आणि राज्यात, याचा विचार करून युतीची बोलणी चालू करायला हरकत नाही, असं माझं एक ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून दोघांनाही सल्ला आहे.
नाही.
अगदी शेवटचा प्रश्न असेल, दोन हजार पंधरा मध्ये शेवटच्या निवडणुका झाला, परंतु त्यानंतर कोविड आलं आणि ह्या निवडणुका तेव्हापासून पुढे होत आहेत, परंतु अखेर कुठेतरी मुहूर्तमेढ झाली. जनता जनार्दन आहे, सर्व कौल त्यांच्याचकडे आहे आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून या निवडणुकांकडे पाहिलं जाते. काय आवाहन कराल, किती महत्वाचं असणार आहे, जनतेला काय आवाहन कराल?
असं आहे, लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे निवडणुका ह्या झाल्याच पाहिजेत. आता पाच वर्षानंतर निवडणुका साडेपाच सहा वर्ष झाली निवडणुका झालेल्या नाहीत, हे लोकशाहीला चांगले संकेत नाहीत. लोकशाही जगवायची असेल तर निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि निवडणुका होत असेल त्याचा आपण आनंद साजरा केला पाहिजे. आणि प्रत्येक पाच वर्षानंतर आपल्या लोक लोकशाही नागरिकांना तो अधिकार मिळतो आणि त्या अधिकाराने त्यांना जो वाटणारा उमेदवार आहे तो निवडून देतात. त्यामुळे <clears throat> लोकशाहीमध्ये शेवटी नागरिकांना महत्वाचा भाग आहे आणि तो मतदानातून ते सिद्ध करून दाखवतात. ते एक चांगला आहे. सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका लढवलं पाहिजे. कोणी वैयक्तिक एकमेकाची टीका करू नये आणि अगदी फ्रेंडली जसं आपण खेळ खेळतो आणि पंचाचा निर्णय अंतिम मान्य करतो आणि जिंकतो, जिंकणाऱ्याला त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, जो जिंकणार नाही हारणार आहे त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. ह्या वातावरणात निवडणुका झाल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. एकंदरीतच आपण पाहतोय की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या त्यांची तारीख जी आहे ती जाहीर झाली, परंतु ह्या निवडणुका ज्या आहेत त्या सुट्टीच्या दिवशी घेण्यात यावा असं पत्र जे आहे ते निवडणूक आयोगाने दिलेलं. आता निवडणूक आयोगाकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि खरंच निवडणुका ज्या आहेत त्यांची तारीख बदलेल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरतं. तुर्तास इतकंच. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.